दिवस सगळे निवडणुकीचे आहेत. सोशल मीडिया प्रचंड ॲक्टिव्ह झालेला आहे. फेसबुक असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, याच्यावर कार्यकर्त्यांच्या पोस्टच्या पोस्ट सुरू आहेत. मात्र आक्षेपार्ह पोस्टला अनेकांचा आक्षेप असतो आणि याच्यावरून बरंचसं भारतभर म्हणा, राज्यभर म्हणा, वेगवेगळे वाद निर्माण झाले, वेगवेगळ्या केसेस दाखल होतात. अशीच एक पोस्ट राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या बाबतीत आक्षेपार्ह पोस्ट रायगड जिल्ह्यामध्ये मधल्या काळात फिरली. राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी ज्यांनी ते टाकलं होतं त्याच्या विरोधात थोडंसं सौम्य भाषेत आक्षेप नोंदवला, परंतु आता मात्र राष्ट्रवादी कार्यकर्ते ॲग्रेसिव्ह झालेत आणि त्यांनी जवळजवळ इशारा दिला माध्यमांना बोलताना की अशा प्रकारचा कोण पोस्ट करत असेल तर आमचा आक्षेप असेल आणि आम्ही ती लढाई लढू. आपल्यासोबत रा रायगड जिल्हा युवकचे अध्यक्ष अंकित साखरे. अंकितजी, मला सांगा, ही जी पोस्ट होती आक्षेपार्ह पोस्ट, आपलं काय आपल्याला काय मेसेज द्यायचा आहे सगळ्या लोकांना? हे जे सगळे टाकणारे लोक आहेत याच्यावरून बरेच वाद होतात, काय चांगला मेसेज द्यायचा किंवा आपली काय म्हणणं आपलं माध्यमातून मांडत आहे?
सदर व्यक्तींनी काही दिवसांपूर्वी एका व्हॉट्सॲप ग्रुपवर आमच्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्याबद्दल बदनामीकारक पोस्ट टाकली होती. तर माझे मित्र भूषण पाटील यांनी मला ती दाखवली. त्याच्यानंतर आम्ही सर्व राष्ट्रवादी युवक कार्यकर्त्यांनी त्या कार्य त्या सदर व्यक्तीला फोन लावून त्याला याबद्दल विचारणा केली आणि इथून पुढच्या काळामध्ये जर आपण अशा प्रकारचे पोस्ट करत असाल तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमच्या नेत्यांची बदनामी सहन करणार नाहीत आणि आपल्याला योग्य तो धडा शिकवला जाईल. आणि त्या व्यक्तीवर त्यांनी या सदर व्यक्तींनी त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर आणि संपूर्ण खालापूर परिसरामध्ये एक पोस्ट टाकून त्या पोस्टबद्दल दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली आणि त्याच्यानंतर या विषयावर पडदा पडला.
हा झाला त्यांचा, त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे. आपलंही तेच आव्हान आहे की तुम्ही पोस्ट कुठलीही करा, काही अडचण नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, परंतु त्यातून वाद निर्माण होता कामा नये. अनेक नेते सगळे मान्यवर आहेत, त्यांच्याविषयी आदर राखा. एवढं जरी जपलं तरी वाद निर्माण होणार नाही.